आज दुपारच्या जेवणात मटकीची भाजी आणि त्याच्यासोबत शेंगदाण्याची झणझणीत चटणी बनवण्याची तयारी केली. कढईत तेल गरम करून झाल्यानंतर कांदा परतला, मग टोमॅटो घालून मसाला छान मिक्स केला. लाल मिरची पावडर, मीठ घालून मोड आलेली मटकी घातली आणि वाफ काढली. शेवटी हिरवी कोथिंबीर भाजीवर घातली. भाजीबरोबर शेंगदाण्याची चटणी तर हवीच. भाजलेले शेंगदाणे मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतले. तव्यावर थोडं तेल घालून कांदा, टोमॅटो, लाल तिखट, मीठ आणि वाटलेले शेंगदाणे घालून छान एकत्र करून घेतले. वरून चवीसाठी लिंबू आणि कोथिंबीर टाकली. झणझणीत आणि खमंग चव असलेली चटणी तयार आहे. तुम्ही नक्की ही शेंगदाण्याची चटणी बनवून बघा. चवीला खूपच चविष्ट आणि अप्रतिम लागते. जेवणानंतर ओवीचे गाडीत बसून छान फोटोशूट आणि व्हिडिओज क्लिक करून घेतले. संध्याकाळी ठरवलं, रात्रीचं जेवण तर बाहेरच करूया. मग आम्ही गेलो व्हेज अरोमा. सुरुवातीलाच फोटोशूटसाठी ट्री आहे. आतमध्ये भिंतीवरची पेंटिंग खूपच छान आहे. हॉटेलच्या वातावरणाला एक वेगळाच लुक देत होती. ग्रीन झाडं, लाईट्स यामुळे खूप सुंदर वाटत होतं. ओवी खेळत बसली होती. मग आम्ही सर्वांनी मिळून छान जेवण केलं. तर असा होता आजचा माझा दिवस. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.